नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शिरोली औद्योगिक वसाहतीमधील दोन पान टपरीवर कारवाई, 7,000 रुपयांचा तंबाखूजन्य मुद्देमाल जप्त. शिरोली औद्योगिक वसाहतीमधील जाफरानी वजनकाटा परिसरात मावा बनवणाऱ्या दोन पान टपरीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून कारवाई करत जवळपास 7 हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. जाफरानी वजनकाटा परिसरात असणाऱ्या अरिहंत पान शॉप व SK पान शॉप या दोन पानटपऱ्यांमध्ये अवैधरित्या सुगंधी तंबाखू, सुगंधी सुपारी व वेगवेगळ्या तंबाखूजन्य पोत्यांचे मिश्रण करून मावा बनवून त्यावर कोणत्याही प्रकारच्या कंपनीचे लेबल न लावता, सुरक्षेबाबत कोणताही वैज्ञानिक इशारा लिहिलेला नसताना त्याची विक्री करताना आरोपी सागर भगवान खुटाळे वय 41, राहणार टेकवाडी कुशिरे, तालुका पन्हाळा व रोहित बाबासो चौगले वय 29, राहणार मेघराज कॉलनी, माळवाडी पुलाची शिरोली, तालुका हातकणंगले यांना ताब्यात घेत पानटपरीमधून बारीक सुपारी, सुगंधी तंबाखू, माव्याच्या भरलेल्या पुड्यांसह 6,880 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या घटनेची नोंद शिरोली पोलिसात झाली आहे. हिरकणी न्यूजकरिता प्रतिनिधी राकेश पुजारी, शिरोली.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.